छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पुत्राबद्दल फार कमी जणांना माहिती आहे. मात्र या शिवपुत्राने औरंगजेबाला मरेपर्यंत स्वराज्य जिंकू दिले नाही. सध्या सगळीकडे छावाची चर्चा होते. यातून छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याबद्दल सगळ्यांना ठाऊक झालं. त्यांनी धर्माच्या रक्षणासाठी आपला जीव पणाला लावला. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर हे स्वराज्य कुणी टिकवलं असा प्रश्न अनेकांना पडतो. स्वराज्य रक्षक ताराराणी भोसले यांनी हे स्वराज्य राखलं. मात्र त्यांच्यापूर्वी शिवबाचा आणखीन एक पुत्र या स्वराज्यासाठी धारातीर्थी पडला होता. त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल फारशी कुणाला माहिती नाही. ते होते छत्रपतींचे धाकटे चिरंजीव छत्रपती rajaramraje भोसले. छत्रपती शिवाजी महाराज आणि सोयराराणी यांचे सुपुत्र असलेले rajaramraje कमी वयात राजे झाले. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रसंगामुळे मराठी स्वराज्य हादरले. अशा कठीण प्रसंगी रामचंद्रपंत अमात्य, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, शंकराजी नारायण, प्रल्हाद निराजी यांच्या मंत्रिमंडळाने आणि महाराणी yesubai यांनी राजाराम राजेंचा राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. राजाराम राजांनी कायम भरतप्रमाणे राज्य केलं. आपला भाऊ म्हणजेच संभाजी महाराज इथे नाहीत म्हणून मी काही दिवस ही गादी सांभाळतो असे ते म्हणत. मुघलांच्या आक्रमणामुळे राजाराम महाराजांना रायगड सोडून जिंजीला जावे लागले. छत्रपती संभाजी महाराजांच्या पाडावाने औरंगजेबाला आनंद झाला असला तरी राजाराम महाराजांना कैद न झाल्याची गोष्ट त्याला खटकत होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर कठीण परिस्थितीत मराठ्यांचे नेतृत्व करण्याची जबाबदारी राजाराम महाराज यांच्याकडे आली. यावेळी राजाराम महाराजांचे वय अवघे एकोणीस वर्ष होते. राजाराम महाराज रायगडावरून निघून नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदच्या पहिल्या आठवड्यात जिंजीला पोहोचले. मराठ्यांनी जिंजीलाच राजधानी केली. जिंजीला तीन लक्ष होनांचा खजिना होता. तो मराठ्यांनी ताब्यात घेतला. महाराजांनी जिंजीला राजदरबार भरवला. त्यांनी रामचंद्रपंत अमात्यांना हुकुमत पन्ना हा किताब दिला. संताजी आणि धनाजी यांची सेनापतीपदी नियुक्ती केली. शंकराजी नारायण, नेमाजी शिंदे, हनुमंतराव घोरपडे अशा विश्वासू माणसांना बरोबर घेऊन त्यांनी जिंजीवरून राज्यकारभारास सुरुवात केली. जिंजी हा बलाढ्य दुर्ग जिंकून घेण्याची जबाबदारी जुल्फिकार खानवर होती. राजाराम महाराजांना पराभूत करण्यासाठी तो बलाढ्य फौज घेऊन जिंजीला आला आणि किल्ल्याला वेढा दिला.
हा वेढा सलग आठ वर्ष चालू होता. राजाराम महाराजांनी जुल्फिकार खानाला अधूनमधून तहाची बोलणी करून झुलवत ठेवले आणि हा वेढा यशस्वीपणे हाताळला. राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली तीस पस्तीस हजार marathe सैन्य जमा झाले. हे सैन्य संताजी आणि धनाजी यांच्यामध्ये विभागले गेले आणि पुन्हा मोगलांविरुद्ध लढ्यास सुरुवात झाली. संताजी आणि धनाजी यांनी या वेढ्यात मोगली अधिकाऱ्यांना जेरीस आणले. मोगल सरदार रुस्तुम खान साताऱ्याच्या अजिंक्यतारा किल्ला जिंकण्याच्या प्रयत्नात होता. तेव्हा राजाराम महाराजांनी रुस्तुम खानाकडे कुमक कमी असल्याची संधी ओळखून संताजी आणि धनाजी यांना खानाच्या विरुद्ध पाठवले. पंचवीस जानेवारी सोळाशे नव्वद रोजी मराठ्यांनी खानाचा पराभव केला. महाराष्ट्रापासून ते जिंजी तंजावरपर्यंत मुघलांना विरोध करू शकेल असा एकमेव घटक हिंदुस्थानमध्ये शिल्लक राहिला होता, तो म्हणजे marathe. औरंगजेब उत्तरेकडील सरदारांकडून पैसे मागत होता, कारण मोगलांच्या सैन्याचे पगार थकले होते. एका वर्षात मोगलांकडील बरेच सैन्य हत्ती, घोडे, उंट, खेचरे मारली जात होती. सत्तावीस वर्ष युद्धजन्य परिस्थितीमुळे दहा वीस पैसे एक शेर मिळणारे धान्य एक दोन रुपये शेर या दराने विकले जात होते. मोगल मराठा संघर्षाचे हे स्वरूप साधनसामग्री आणि सहनशक्ती यांची परीक्षा होती. सर्व मोगल सैन्य या प्रदीर्घ युद्धाला कंटाळले होते. इकडे संताजी आणि धनाजी यांनी मिळून कासिम खान, अली मर्दान खान, इस्माईल खान, खानजादा खान, हिम्मत खान अशा मोगलांच्या अनेक नामवंत सरदारांचा पराभव करून त्यांना कैद केले. कासिम खान आणि हिम्मत खान हे मोगलांचे प्रथम दर्जाचे सेनानी मारले गेल्यामुळे मोगल सैन्यामध्ये एक भीतीचे वातावरण तयार झाले. जिंजीच्या वेढ्यातून राजाराम महाराजांनी स्वतःची योग्य वेळी सुटका करून घेतली आणि ते विशाळगडाला आले. विशाळगडावरून साताऱ्याला आल्यावर त्यांनी भविष्यातील मोहिमांची दिशा ठरवली. वऱ्हाड आणि खानदेशावर हल्ले चढवायचे, बुऱ्हाणपूरच्या उत्तरेला माळव्यात हल्ले करायचे, म्हणजे मोगल सैन्य उत्तरेत निघून जाईल असे नियोजन करण्यात आले. तथापि राजाराम महाराजांचा आजारपणामुळे कमी वयातच सिंहगड किल्ल्यावर मृत्यू झाला. त्यामुळे वर उल्लेखलेली योजना प्रत्यक्षात येऊ शकली नाही. ब्रिटिश लायब्ररी लंडन येथे मॅकेन्झी संग्रहात रामचंद्रपंत अमात्यांची दोन पत्रे आहेत. ही पत्रे सोळाशे सत्त्याण्णव सालातील असून त्यातील एक राजाराम महाराजांना तर दुसरे प्रल्हाद निराजींना लिहिलेले आहे. वरील योजनेस या पत्रांमधून दुजोरा मिळतो. राजाराम महाराजांचे मोठेपण त्यांनी वेळोवेळी घेतलेल्या निर्णयांमधून दिसून येते. त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट केली ती म्हणजे सत्तेचे योग्य विकेंद्रीकरण.
लोक टिकवण्यासाठी राजाराम महाराजांना नवीन वतने द्यावी लागली. मराठा सेनापतींना हुकुमतपन्ना, वजारतमाब, हिम्मत बहादूर असे किताब दिले. सरदारांना सरंजाम दिले, जहागिऱ्या दिल्या. एका परिपक्व आणि कसलेल्या राजाने जे कर्तव्य पार पाडायला हवे होते ते राजाराम महाराजांनी पार पाडले.